पुण्यामध्ये पंचवीस वर्षीय डॉक्टर तरुणीनं आत्महत्या केली आहे. दहा लाख रुपये घेऊन तरुणानं लग्नाला नकार दिल्यानं तिनं हे टोकाचं पाऊल उचललंय. या प्रकरणी कुलदीप आदिनाथ सावंत याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गंभीर बाब म्हणजे आरोपी कुलदीप सावंत यानं विवाहित असूनही मेट्रोमोनियल वेबसाईटच्या माध्यमातून पीडितेशी संपर्क साधला होता. नंतर तरुणीचा विश्वास संपादन करून तिच्याकडून दहा लाख रुपये उकळले होते. नंतर आपण विवाहित असून आपली पत्नी गर्भवती असल्याचं त्यानं पीडितेला सांगितलं. त्यामुळे मानसिक धक्क्यातून तिनं हे टोकाचं पाऊल उचललंय.
जेव्हा मुलाला घरच्यांनी त्याची एकंदरीत परिस्थिती विश्वास नसल्यामुळं नकार दिला, तेव्हा मुलानं आपण बिबवेवाडी परिसरामध्येच नवीन दवाखाना टाकूया, त्यासाठी मला पैसे लागतील असं म्हणून मुलीकडून पैसे घेतले. जवळपास वीस लाख रुपये मुलीच्या अकाउंटमधून कुलदीपच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेले तपासांती दिसून येत आहेत.